श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहत. तर पहा, भरपूर जणांचं असं होतं की रात्री निवांत अशी झोप लागत नाही. अगदी झोपलं की डचकून माणूस उठतं, अगदी घाबरल्यासारखं होतं, अगदी घाम वगैरे फुटतो. अचानकपणे काय झालं हे आपल्या जो पार्टनर आहे किंवा जे शेजारी झोपलेलं आहे त्यांनाही कळत नाही बाबा काय झालं, आणि आपल्यालाही स्वप्न पडलं की नक्की काय झालं हे समजत नाही. काही जण म्हणतात की दडपल्यागत होते, काही जण म्हणतात अचानक भीती वाटली, अचानक काहीतरी वाईट वाईट स्वप्न पडले, किंवा काही लोकांचं असं होतं की लक्ष्मी कितीही लक्ष्मी असू दे ती लक्ष्मी टिकत नाही, लक्ष्मी स्थिर नसते. म्हणजे अचानक जर आपण पहा, एखाद्या वेळेस तुम्ही पण हा अनुभव घेतला असेल, मी तर घेतीच आहे, <laughs> भरपूर वेळा घेतलेला आहे मी पण अनुभव. पण हे उपाय केल्यामुळं मी ह्यापासून माझी सुटका करून घेतलेली आहे. मी तुम्हाला सांगते, भरपूर वेळा असं होतं बा, अगदी किराणा मालाच्या दुकानात किंवा बाजारात किंवा कुठे एखाद्या ठिकाणी शॉपिंग करण्यासाठी जर गेलो तर आपण समजा 1000-2000 रुपये आपल्या सोबत घेऊन गेलो आणि आपण ठरवतो की बाबा जास्त शॉपिंग नाही करायची, एक म्हणजे कपड्याच्या दुकानात वगैरे जर गेलो तर आपण काय म्हणतो की बाबा थोडक्यात शॉपिंग करायची, 1-2 ड्रेस घेतले तर बस झालं, म्हणजे 1000-1 रुपयाची शॉपिंग ठीक आहे. आणि जर किराणा मालाच्या ह्याच्यात जर गेलो तर आपण म्हणतो 400-500चाच बाजार भरायचा, भाजीपाला जरी आणायला गेलो तर 100-150चाच भाजीपाला आणायचा, जास्त आणायचं नाही असं आपण म्हणतो. पण तिथं गेल्याच्या नंतर ना आपल्याला मोह आवरत नाही की काय होतं, आपण कशी खरेदी करतो हे आपल्यालाच कळत नाही. आपल्याला फक्त नाही मला हे घ्यायचं, हे घ्यायचं, हे घ्यायचं असं आपण करत राहतो. पण हे असं का घडतं, हे कशामुळं घडतं, असं घडू नये. आपली लक्ष्मी वाचावी, आपली लक्ष्मी स्थिर व्हावी, आपल्याकडे जो लक्ष्मीचा ओघ आलेला आहे तो आपल्याकडे स्थिर रूपात राहावा, नक्की आलेली लक्ष्मी लगेच जावी कोणत्या ना कोणत्या मार्गाने. पुन्हा बहुतेक लोकांचं असं होते पहा, कुठून फिरून वगैरे आलं किंवा अचानकच असं एकदम डोकं वगैरे गच्च होतं, डोळ्यांची जळजळ होते, अचानक काही सुधरत नाही, इतकं डोकं दुखतं, इतकं डोकं दुखतं का काही कळत नाही. डॉक्टरकडे जातो, मेडिसिन वगैरे घेतो तरीही डोकं उतरत नाही, अचानक काय झालं हेही समजत नाही. आणि आपण बहुतेक वेळा पहा, आपल्या आजी वगैरे असतात ते म्हणतात की नाही बाबा तुला नजर लागली असेल कोणाची किंवा दृष्ट झाली असेल कोणाची तरी. तर भरपूर लोकांना होते, अगदी आपल्याला मोठ्यांनाही नजर लागते, लहान मुलांची तर आपण काढतो पण आपल्या मोठ्यांची कोण नजर काढणार. तर हे सर्व गोष्टी होऊ नयेत त्यासाठी मी अगदी एकदम सोपे असे 5 उपाय तुम्हाला सांगणार आहे. या उपायांमध्ये तुम्ही कोणताही जो तुम्हाला शक्य होईल तो जरी उपाय जरी केला तरीही जर नजरदोष असेल, त्याचप्रमाणे लक्ष्मीचा ओघ तुमच्याकडे नसेल किंवा समाजामध्ये लोक तुम्हाला इज्जत देत नसतील, कामाच्या ठिकाणी तुमचं काम होत नसेल किंवा असं असतं पहा बहुतेक वेळेस की आपल्याला झोप लागत नाही, तर ही झोप शांततेत लागावी, आपल्या मनावरचा जो ताण आहे तो कमी व्हावा, यासाठी मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे. अतिशय साधे सोपे उपाय आहेत, यातील तुम्ही कोणताही एक जरी उपाय केला तरीही होतं. दरवाजा वाजला, अचानक भीती वाटल्या झालं की दरवाजा कसं काय वाजला, पण दरवाजा लावला नव्हता. म्हणजे असं पहा, अचानक असं दरवाजा जरी वाजला तरी असं भीती वाटते, बाबा कोण आहे, तर आपल्या शेजारी कोणी आहे का, म्हणजे अशी एक भीती तयार होते. तर हे सर्व होऊ नये यासाठी हे उपाय आहेत. तर सर्वात प्रथम जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
सर्वात प्रथम उपाय सांगणार आहे. हा उपाय आहे, तुमच्याकडे एखादी लोखंडी नाणं असेल किंवा लोखंडी एखादी वस्तू असेल, अगदी खिळा जरी लोखंडी घेतला तरीही खिळा नका घेऊ शकतो, कारण खिळ्याला टोक असतं. ज्या खिळ्याचं टोक पूर्ण गेलेलं आहे असा एखादा स्क्रू जरी घेतला तरीही चालेल, एखादा स्क्रू घ्या किंवा अगदीच लोखंडी अंगठी किंवा लोखंडी एखादं छोटंसं काही तुमच्याकडे एखादा तुकडा असेल लोखंडाचा एकदम छोटासा, तो घेतला तरीही चालेल. तो तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे. तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या शेजारी पाजारी कुठे जर गोमाता असेल किंवा एखादी गाई असेल तर त्या गाईच्या शेपटीला जाऊन तुम्हाला त्याचा फक्त स्पर्श करून आणायचा आहे. कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे की असं म्हटलं जातं की गोमातेमध्ये गाईमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो, म्हणून आपल्याला हा हे करायचा आहे. जो जे लोखंडी तुम्ही अंगठी किंवा जो लोखंडाचा तुकडा घेणार आहात ते तुम्हाला घेऊन गाईच्या शेपटीला लावून आणायचं आहे. लावून आणल्याच्या नंतर घरी यायचं आहे. घरी येऊन तुम्हाला तो जो तुकडा मी तुम्हाला सांगितला तो तुम्हाला एका पिवळ्या रंगाच्या किंवा लाल रंगाच्या, पिवळ्या किंवा लाल कोणताही कपडा घेतला तरी चालेल, अगदी छोटासा कपडा घ्यायचा. त्या कपड्यामध्ये किंवा एखादी पोटली जरी घेतली तरी चालेल. त्या पोटलीमध्ये तुम्हाला तो तुकडा किंवा जे तुम्ही लोखंडी अंगठी वगैरे घेणार आहे ती भरायची आणि रात्री झोपताना तुमच्या उशीच्या कवरमध्ये, पिलो कवरमध्ये ठेवून द्यायची आहे. ही ठेवल्याच्या नंतर ना तुम्हाला सारखं सारखं ती ओपन करून पाहायची नाही. एकदा ठेवून दिली की डायरेक्ट 41 दिवसाच्या नंतरच तुम्हाला ती अंगठी बाहेर काढायची आहे. 41 दिवस तुम्हाला ती तुमच्या पिलोच्या कवरमध्ये ठेवायची आहे आणि ती पिलो तुम्हीच घ्यायची आहे, म्हणजे ती उशी तुम्हीच घ्यायची आहे, न की तुम्ही त्या उशीमध्ये ठेवून दिलं मग तुम्ही दुसरे कोणाला ती उशी दिली असं नाही. तुम्ही जी उशी तुम्ही झोपायला घेता, डोक्याखाली घेता, त्याच उशीमध्ये तुम्हाला ही वस्तू किंवा ही पोटली ठेवून द्यायची आहे. पहा, 41 दिवस उपाय करून पहा, तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून नव्हे तर पहिल्या दिवसापासूनच इफेक्ट जाणवेल. तुम्हाला शांत झोप लागेल. कोणत्याही प्रकारचे स्वप्न, कोणत्याही प्रकारचे भास, कोणत्याही प्रकारचे असे डचकून उठणे किंवा नाही का असे आपण म्हणतो ना काहीतरी दडपण आल्यागत अशी झोप लागते, असं होणार नाही, तर निवांत अशी झोप लागेल. हा झाला प्रथम उपाय. दुसरा उपाय सांगणार आहे. दुसरा उपाय आहे तुळशीचा. तुळशीचं तुम्हाला एक पान घ्यायचं आहे. तुळशीचं पान तुम्हाला दिवसभरात तोडून ठेवायचं आहे, कारण सर्वांना माहिती आहे तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे तुळस ही माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, म्हणून तुळशीला आपण रात्री स्पर्शही करत नाही आणि तुळशीचं पानही आपण रात्रीचं तोडत नाही. म्हणून तुम्हाला दिवसभरातच तुळशीचं एकच पान लागणार आहे. एक पान तोडून घ्यायचं आहे. हे पान तोडून घेतल्याच्या नंतर तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाची एक पोटली घ्यायची आहे. त्या पोटलीमध्ये ते पान ठेवायचं आहे. त्या पानाला हळदी कुंकू वगैरे व्हायचं आहे आणि ते पान तुम्ही ती पोटली जी पान ठेवलेली जी पोटली आहे किंवा जो कपडा घेऊन तुम्ही एक गाठ मारून जरी ठेवली तरीही चालेल. ती पोटली तुम्हाला तुमच्या पिलो कवरमध्ये ठेवून द्यायची आहे किंवा तुम्ही जी उशी घेता त्या उशीखाली ठेवून द्यायची आहे. सकाळी रात्रभर उशीखालीच ठेवायची. सकाळी उठल्याच्या नंतर ते जे पान आहे त्या पोटलीतून ते पान बाहेर काढायचं, ते पान आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि त्या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. पहा, तुम्हाला कोणतीही वाईट दोष, कोणतीही नजरबाधा, कोणतीही दृष्ट, कोणतीही काळी पिढा लागलेली जरी असेल तरीही याने लवकरात लवकर म्हणजे तुम्हाला खूप छान इफेक्ट जाणवेल.
हे तुम्हाला नित्यनेमाने रोज करायचं आहे. रोज दिवसभरात एक पान तोडून ठेवायचं, सायंकाळी त्याची पोटली बनवायची, ती पोटली उशीखाली घ्यायची. दुसऱ्या दिवशी उठल्याच्या नंतर पुन्हा ते पान आंघोळच्या पाण्यामध्ये घ्यायचं, आंघोळ झाल्याच्यानंतर ते पान पुन्हा उचलायचं आणि एखाद्या झाडाखाली किंवा निर्माल्यामध्ये ते पान टाकून द्यायचं. ते पान बाथरूममध्येच तसंच ठेवायचं नाही, ते पान उचलायचं आणि निर्माल्यात किंवा वाहत्या पाण्यात टाकून द्यायचं किंवा एकत्र एखाद्या याच्यामध्ये मातीच्या भांड्यात वगैरे ठेवून द्या, ती पानं वाळून जातील. मग सगळी पानं एकत्रित झाली की नंतर तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडाखाली खड्डा करून जरी टाकून दिली तरीही चालेल. तर हे तुम्हाला कंटिन्यू 41 दिवस करायचं आहे. 41 दिवसामध्ये तुम्हाला कसलीही पीडा काहीही असू द्या, ते अजिबात राहणार नाही, तुम्हाला खूप छान इफेक्ट जाणवेल. हा झाला तुळशीचा उपाय. त्याचप्रमाणे महत्त्वाचं सांगायचं राहिलं की जो कपडा, जो पोटली घेणार आहात तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाची, ही रोज बदलायची, म्हणजे रोज तो कपडा नवीन घेण्याची गरज नाही, तोच कपडा तुम्हाला रोज घ्यायचा आहे, तीच पोटली तुम्हाला रोज घ्यायची आहे, फक्त त्यामधील पान बदलायचं आहे. तर हा झाला दुसरा उपाय. तिसरा उपाय जो सांगणार आहे, तिसरा उपाय आहे मोरपिसाचा. मोरपिसाचा पहा, बहुतेक वेळा म्हणजे मी जे सुरुवातीला सांगितलं, बाजारात किंवा किराणा मालाच्या दुकानात गेलं किंवा शॉपिंगला गेलं तर आपल्याला मोह आवरत नाही. तर ह्या मोहमायातून, ह्या मोहजाळातून आपण बाहेर पडावं आणि आपल्याला आवश्यक तेवढाच आपण खर्च करावा. आपली जी लक्ष्मी आहे, जे धन आहे, ते धन आपल्याकडं स्थिर राहावं यासाठी हा उपाय आहे. एक मोरपीस घ्यायचा आहे. मोरपिसा, छोटासा मोरपीस जरी घेतला तरीही चालेल किंवा तुमच्याकडे मोठा असेल, मोठा घेतला तरीही चालेल. मोरपीस घ्यायचा आहे. एक लाल किंवा पिवळ्या रंगाची कलावा घ्यायची किंवा दोन्ही मिश्रित जरी कलावा भेटली तरीही चालेल. कलावाचा एक छोटासा धागा घ्यायचा आहे, तो धागा घ्यायचा. पहा, पूजेच्या साहित्यामध्ये कलावा सहजरित्या मिळून जातो. तो कलावा घ्यायचा आहे. तो कलावा मोरपिसाचा जो खालचा भाग असतो त्या खालच्या भागाला गुंडाळायचा आहे. 5 वेळा, 7 वेळा, 11 वेळा, 9 वेळा, कितीही वेळा गुंडाळू शकता, काहीही हरकत नाही. तुम्हाला 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा, 11 वेळा गुंडाळायचा. गुंडाळून त्याला गाठ द्यायची नाही, तसंच तिथं खोचून ठेवायचं ते उरलेली बाजू. आणि तो मोरपीस तुम्हाला रात्री झोपताना तुमच्या उशाखाली घ्यायचा आहे. उशाखाली किंवा उशीखाली घ्यायचा आहे. उशीखाली घेतल्याच्यानंतर सकाळी उठायचं. सकाळी उठून पुन्हा तो मोरपीस तुम्ही देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे. पुन्हा दुसऱ्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला परत तो मोरपीस घ्यायचा, मोरपीस उशीखाली ठेवायचा. पुन्हा उठल्याच्या नंतर सकाळी आंघोळ तो देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे. हा उपाय तुम्हाला कमीत कमी 21 दिवस करायचा आहे. 21 दिवसामध्ये खूप छान बदल तुम्हाला जाणवेल. तुमची लक्ष्मी स्थिर होईल. तुमच्याकडे जे धन वगैरे येत होतं, तुम्हाला जो मोह आवरत नव्हता शॉपिंगचा किंवा खरेदीचा, जे तारतम्य राहत नव्हतं, यावरतीही तुम्ही खूप मोठ्या प्रमाणात कंट्रोल पाल, म्हणजे कंट्रोल मिळवाल. तुम्ही करून पहा हे उपाय. फक्त निगेटिव्हिटी मनात धरून करू नका. निगेटिव्हिटी मनात धरून जर कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा जरी केली तरीही ती पूर्णत्वात जात नाही. नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगते, ज्याचा विश्वास आहे त्यांनीच करा, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी नाही केलं तरी चालेल.
हा झाला तिसरा उपाय. चौथा उपाय सांगणार आहे उंबराचं एक पान. उंबर किंवा औदुंबर पण म्हणतात, काही ठिकाणी औदुंबर म्हणतात. आमच्याकडं उंबराचं झाड, उंबर, जो औदुंबर वृक्ष आहे, जो वटवृक्ष म्हणजे सॉरी, जो वटवृक्ष आपण म्हणतो, औदुंबराचं पान. औदुंबराचं पान आपल्याला घ्यायचं आहे. औदुंबराचं एक पान घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, ते पान घेऊन घरी यायचं आहे. घरी आल्याच्या नंतर तुम्हाला ते पान स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. त्यावरती गोमूत्र त्याचप्रमाणे गंगाजल वगैरे शिंपडून घ्यायचं आहे. हे शिंपडून झाल्याच्या नंतर तुम्हाला त्यावरती हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. हळदीने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढून तुम्हाला ते देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. पुन्हा संध्याकाळी काय करायचं आहे, ते पान तुम्हाला तुमच्या उशीखाली घ्यायचं आहे. उशीखाली घेऊन दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा ते पान तुम्हाला निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाडाच्या खाली तुम्हाला नेऊन टाकून द्यायचं आहे. न की ते इथं तिथे टाकायचं आहे. निर्माल्यात किंवा एखाद्या झाडाच्या खाली नेऊन जरी टाकलं किंवा वाहत्या पाण्यामध्ये जरी सोडून दिलं तरीही चालेल. हाही उपाय लक्ष्मी स्थिर होण्यासाठी खूप छान आहे. तुम्ही 21 दिवस हा उपाय करून पहा. रोज पान घेऊन यायचं, रोज त्याच्यावरती स्वस्तिक काढायचं, हळदीने स्वस्तिक काढायचं आणि दुसऱ्या दिवशी ते पान तुम्हाला काय स्वस्तिक काढायचं, उशीखाली घ्यायचं. दुसऱ्या दिवशी उठल्याच्या नंतर पुन्हा ते पान निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं किंवा एखाद्या झाडाखाली नेऊन जरी टाकून दिलं, खड्डा करून जरी जमिनीमध्ये दाबून दिलं तरीही चालतं, काहीही हरकत नाही. तर ही सेवा ही खूप महत्त्वाची आहे. त्यानंतर पाचवी सेवा, पाचवा उपाय सांगते. व्हिडिओ मोठा होत आहे म्हणून पटपट बोलण्याचा प्रयत्न करत आहे, समजून घ्या. कारण तुम्ही बोलता की ताई व्हिडिओ खूप मोठा होतो, पण माझी इच्छा असते सर्व माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची. पाचवा उपाय जो आहे तो दालचिनीचा आहे. दालचिनी आपल्याला माहिती आहे, दालचिनी गोल आकार असते, पूर्ण गोल जी दालचिनी असते ती दालचिनी घ्यायची आहे, न की तुटलेली फुटलेली दालचिनी घ्यायची आहे. पूर्ण जी गोल राऊंडची जी भेटते ती दालचिनी घ्यायची आहे. बडीसोप घ्यायची आहे, कच्ची बडीसोप, आमच्याकडे बडीशेप म्हणतात, काही ठिकाणी बडीसोप म्हणतात, तर कच्ची बडीशेप घ्यायची आहे. ती बडीशेप आणि दालचिनी घेऊन देवघराच्या समोर बसायचं आहे. स्वच्छ आसन वगैरे टाकायचं, हातपाय स्वच्छ धुवायचे, देवघराच्या समोर बसायचं. एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये दालचिनी ठेवायची, बडीसोप एका बाउलमध्ये घ्यायची आणि ते जे गोल आकार आहे आतमध्ये ती पूर्ण पोकळ असते, आपल्याला माहिती आहे, पूर्ण पोकळ असते. त्या दालचिनीमध्ये जेवढी बसेल तेवढी सोप जी आहे ती टाकायची आहे तुम्हाला. टाकून झाल्याच्या नंतर ना जो मी तुम्हाला कलावा सांगितलेला आहे, कलावा घ्यायला, तो कलावा तुम्हाला काय करायचा आहे, दालचिनीला एका बाजूला पूर्णपणे गुंडाळून द्यायचा आहे. पूर्ण त्या दालचिनीला कलावा गुंडाळून द्यायचा आहे. मग त्या कलावा तुम्ही 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा, 11 वेळा जरी गुंडाळून झालं तरीही चालेल, फक्त गाठ द्यायची नाही. तो कलावा व्यवस्थित गुंडाळून द्यायचा. गुंडाळून देऊन तुम्हाला ती जी हे आहे दालचिनी आहे ती लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायची आहे. पूर्ण गाठ द्यायची, एक पोटली तयार करायची किंवा एखादी पोटली जरी भेटली पूजेच्या साहित्याच्या दुकानात लाल किंवा पिवळ्या रंगाची छोट्या पोटल्या सहज मिळून जातात. एखादी पोटली भेटली त्या पोटलीमध्ये तुम्हाला ठेवून द्यायची आहे. ठेवून तुम्हाला ती देवघरामध्ये ठेवायची. देवघरामध्ये ठेवल्याच्या नंतर ना तुम्हाला रोज संध्याकाळी ती उशीखाली घ्यायची. दुसऱ्या दिवशी पुन्हा ती पोटली देवघरात ठेवायची, पुन्हा रात्री झोपताना उशीखाली घ्यायची. तर हा उपाय तुम्हाला 42 दिवस सॉरी 41 दिवस करायचा आहे. आणि ह्या उपायाने खूप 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 छान इफेक्ट होतात. तुमची की कोणतीही कोण म्हणजे असं भरपूर जणांचं म्हणणं असतं की बाबा आमच्याकडे भरपूर लक्ष्मी येते पण लक्ष्मी माता आमची स्थिर नाही. तुमची कितीही अवलक्ष्मी तुमच्या घरात असू द्या, कितीही लक्ष्मी चंचल असू द्या, ती लक्ष्मी स्थिर होण्यासाठी ह्या उपायाने खूप मदत होते. तर सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, उपाय कोणते कोणत्या दिवशी करायचे. तर जो दालचिनीचा उपाय आहे हा तुम्ही शुक्रवारी आणि मंगळवारी करू शकता. म्हणजे सुरुवात शुक्रवारी आणि मंगळवारी करायची आणि 42 दिवस करायचा आहे. पहा, अतिशय साधे सोपे उपाय आहे. शुक्रवारी किंवा मंगळवारी करायचे, कारण दालचिनी आणि जी बडीसोप आहे ही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असते, आपल्याला सर्वांना माहिती आहे. त्याचप्रमाणे बुध आणि सॉरी गुरु आणि शुक्र ग्रह आकर्षित करण्यासाठी ही बडीशेप आणि दालचिनीला खूप असं महत्त्व आहे. आणि ज्याचे गुरु आणि शुक्र ग्रह प्रबळ आहेत त्याच्या जीवनामध्ये कधीही दारिद्र्य येत नाही. तुम्ही पहा, ज्याचे ज्याचे गुरु आणि शुक्र ग्रह प्रबळ आहेत तो व्यक्ती कधीही कंगाल किंवा कधीही त्याच्याकडे पैसे नाहीत किंवा गरिबी आहे असं कधीही आपल्याला जाणवत नाही. तो खूप खूप म्हणजे असं श्रीमंतीतच जन्माला आला आणि श्रीमंतीतच गेला असं आपण म्हणतो. म्हणजे आपल्याकडेही लक्ष्मीचा ओघ जर वाढवायचा असेल तर आपल्याला छोटे मोठे उपाय करणे खूप गरजेचे आहे. तो उंबराचा उपाय, उंबराच्या पानाचा उपाय सांगितला, हा तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. गुरुवारपासून तुम्हाला या उपायाला सुरुवात करायची आहे. खूप छान उपाय आहेत, निश्चित करून पहा एक तरी उपाय. त्यानंतर ना मोरपिसाचा जो उपाय सांगितला, हा मोरपिसाचा उपाय तुम्ही कोणत्याही वारी जरी केला तरीही चालतं, काही हरकत नाही. मोरपिसाचा उपाय कधीही करू शकता. तुळशीचा जो उपाय सांगितला, तुळशीचा उपाय तुम्हाला मंगळवार आणि मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, त्याचप्रमाणे रविवारीही तुम्ही करू शकता तुळशीच्या पानाचा उपाय जो सांगितला तो. त्यानंतर ना लोखंडाचा जो उपाय सांगितला, हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, कोणत्याही दिवशी जरी केला तरीही चालेल. पहा, अतिशय साधी सोपी माहिती होती. 5 उपाय सांगितले, यापैकी कोणता तरी एक उपाय होता होईल तो करा. तुमच्या जीवनामध्ये कितीही वाईट बाधा, काळी शक्ती, नजर दोष, त्याचप्रमाणे कितीही स्वप्न दोष असू द्या किंवा कितीही भीती वाटणे असू द्या, काळी पीडा असू द्या, कितीही निगेटिव्हिटी असू द्या, अवलक्ष्मी असू द्या, काहीही राहणार नाही. तुमचं घर सुखाने, समाधानाने, आनंदाने बहरेल. निश्चित हे छोटे मोठे उपाय करत चला. कारण हे बघा, उपाय करणं आपल्या हातात आहे, उपाय सेवा करून घेणं हे स्वामींच्या हातामध्ये आहे. आपल्यापर्यंत ज्या सेवा येत आहेत त्या सेवांमधील किमान एक तरी सेवा करत चला, निश्चित त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. पण ह्या सेवा करताना कर्मही करायचं आहे. कारण कसं आहे, प्रत्येक गोष्ट ही कर्मावरती डिपेंड असते. तुम्ही फक्त सेवा करत राहिले, उपाय करत राहिले आणि कर्म काहीच केले नाही, हातावर हात देऊन जर बसले तर तसं होणार नाही. कर्म कुणालाच चुकलेले नाहीत, अगदी देवांनाही कर्म चुकले नाहीत. तर आपण मानव आहोत, तुम्हा आम्हालाही कर्म करावे लागतील. कर्म जर केले तरच आपल्याला आपलं नशीब साथ देणार आहे आणि उपाय आणि सेवा जर केल्या तर कर्माबरोबरच नशिबाचीही साथ भेटते आणि आपली प्रगती होण्यास मदत होते. तर अतिशय साधी सोपी आणि छोटीशी माहिती होती, तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ. श्री.